नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुलगुले आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवून बघतो. कधी गव्हाच्या पिठाचे गुलगुले तर कधी बनाना गुलगुले किंवा माव्याचे गुलगुले, असे अनेक प्रकारचे गुलगुले आपण बनवतो पण आणि खातो पण. तर आज मी तुमच्यासाठी वेगळी आणि थोडी हटके अशी शाही रसभरीत गुलगुलेची रेसिपी आणली आहे. त्यात तुम्हाला असे वाटेल त्यात वेगळे काय आहे, गुलगुले तर आहे, अजून काय वेगळी पद्धत आहे. शाही रसभरीत गुलगुले असे का नाव दिले हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ बघायला पाहिजे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया व तिचे साहित्य व कृती काय आहे हे जाणून घेऊया. शाही रसभरीत गुलगुले साहित्य: एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी मैद्याचे पीठ, तीन टेबलस्पून मिल्क पावडर, पन्नास ग्रॅम कंडेन्स मिल्क, एक टेबलस्पून दही, चिमटीभर मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा, पाच काजू, पाच बदाम, सात ते आठ मनुके, एक टीस्पून वेलची पावडर, एक टीस्पून बडीशेप कुटून घेतलेली, तेल तळून काढण्यासाठी दोन चमचे साजूक तूप. आता आपण कृती पाहूया. बाऊलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धा वाटी मैद्याचे पीठ घेऊन त्यात तीन टेबलस्पून मिल्क पावडर व एक टेबलस्पून दही, पन्नास ग्रॅम कंडेन्स मिल्क, चिमटीभर मीठ, काजू व बदामाचे काप, मनुके, वेलची पावडर, कुटून घेतलेली बडीशेप व बेकिंग सोडा. नंतर गरजेनुसार पाणी घालून व सर्व साहित्य एकत्रित करून भजीप्रमाणे पीठ भिजवावे. कढई गॅसवर ठेवून तेल गरम झाल्यावर त्यात दोन चमचे साजूक तूप घालावे. तेलामध्ये साजूक तूप घातल्याने गुलगुले खाताना तेलाचा स्वाद लागत नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. आता आपण पाण्याने हात ओला करून मस्तपैकी गोल मटोर गुलगुले करून तेलात सोडून टम फुगल्यावर सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून काढावे. असे आपले शाही गुलगुले तयार आहेत. असे हे गुलगुले गार झाल्यावर पण छान लागतात आणि दुसऱ्या दिवसापर्यंत पण छान टिकून राहतात, खराब होत नाही आणि चवीत सुद्धा फरक पडत नाही. गुलगुलेमध्ये कंडेन्स मिल्क ऐवजी गूळ घातला तरी चालेल. असे वेगळ्या प्रकारचे व थोडे हटके शाही रसभरीत गुलगुले तुम्हाला कसे वाटले? घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्याबरोबर कमेंट्स करा. या रेसिपीबद्दल तुम्हाला काही विचारावेसे वाटले तर नक्की विचारा.
आपल्या आवडलेल्या रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, आपल्या मित्र व मैत्रिणींना शेअर करा. तुमची मैत्रीण Jaanvika paaksiddhi. धन्यवाद.